सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर आणि याबाबत GR देखील निर्गमित होणार आहे लवकरच. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 55% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय 31 जुलै अखेरपर्यंत मिळणार. पाहूया याबाबत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी निर्गमित होणार याकडे राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन हे दिनांक 18 जुलैपर्यंत होते. या अधिवेशनात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णयाची अपेक्षा कर्मचाऱ्यांना होती. याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. तर केंद्र सरकारने जुलै 2025मधील DA वाढबाबत चर्चा सुरू असून राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जानेवारी 2025मधील वाढीबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही. अधिकृत शासन निर्णय 31 जुलैपर्यंत. मीडिया रिपोर्ट्सच्या प्राप्त माहितीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 31 जुलैपर्यंत भावी अधिकृत शासन निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.